नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे बायोगॅस संयंत्रासाठी अनुदान तुम्हाला मिळणार आहे. बघा मित्रांनो, सर्वप्रथम मी बायोगॅस कशाला म्हणतात थोडक्यात माहिती सांगणार आहे याच्याबद्दल, नंतर अनुदान कशा प्रकारे मिळेल ते सुद्धा सांगणार आहे. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर गव्हर्नमेंट स्कीमसाठी आणि शासकीय योजनांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने अशाच प्रकारचे विविध शासकीय योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. आणि त्याचे काही शुल्क नाही आहे, कुठल्याही प्रकारचे तुम्हाला पैसे लागणार नाही आहे. तुम्हाला फक्त एक लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, जेणेकरून आपल्या बा महाराष्ट्रातील ग्रामीण व शहरी भागातील लोकांना व ग्रामीण भागातील लोकांना सुद्धा अशा प्रकारे योजनाची माहिती मिळेल. चला तर सुरुवात करूया व्हिडिओची. बघा मित्रांनो, जो आपला मिथेन गॅस असतो सिलेंडरमधला, तो तरी तो थोडा घातक असतो, परंतु हा जो गॅस असतो बायोगॅस, हा नैसर्गिक वायू आहे. याचा कुठल्याही प्रकारे धोका हा नसतो मित्रांनो. बरेच वेळा सिलेंडरचे ब्लास्ट बघायला मिळतात. जर मिथेन वायू घरात जास्त झाला तर सुद्धा धोका आपल्याला जाणवतो, परंतु तो बायोगॅस असतो याचा कुठल्याही प्रकारे तशाच प्रकारे धोका आपल्याला बघायला मिळत नाही. तर चला सरळ मुद्द्यावर येतो मित्रांनो. बघा मित्रांनो, मी काय म्हणत आहे, आता याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमचा गा गावामध्ये जर ग्रामपंचायत असेल तर ग्रामसेवकाला भेटून तुम्हाला या संदर्भात माहिती घ्यायची आहे. तिथे तुम्ही अर्ज करू शकता ग्रामसेवकाजवळ, किंवा एखादी कृषी मित्र समिती असेल तुमच्या गावामध्ये, कृषी मित्र समिती, तिथे तुम्ही जाऊन अर्ज करू शकता, किंवा ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन ज्या ठिकाणी सायबर कॅफे असते, ज्या ठिकाणी फॉर्म भरले जातात त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही वेबसाईट मी दिलेली आहे, या वेबसाईटवरती फॉर्म भरू शकता व त्याची माहिती घेऊ शकता. आणि याकरता तुम्हाला तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये महाराष्ट्र शासन पैसे टाकेल म्हणजे अनुदान देईल, परंतु यासाठी आवश्यक डॉक्युमेंट लागतात. ते डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. ते डॉक्युमेंट सर्वांनी लक्ष देऊन ऐका.
खरं तर ते डॉक्युमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकलेले आहे, तुम्ही ते बघू शकता. चला तर मी डॉक्युमेंट सांगणार आहे. बघा, सर्वात आधी तुमच्याजवळ चालू आधार कार्ड, त्याच्यानंतर पॅन कार्ड, त्याच्यानंतर बँक पासबुक, त्याच्यानंतर शेतीचा सातबारा, त्याच्यानंतर तुमचं उत्पन्नाचा दाखला, नंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट इत्यादी डॉक्युमेंट लागतील. आणि हा संबंधित व्यक्ती महाराष्ट्राचा नागरिक असला पाहिजे. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला जी माहिती सांगितलेली आहे आणि तुम्हाला जर व्हिडिओ समजला नाही तर मला कमेंट करू शकता, तुमच्या कमेंटचा मी नक्कीच रिप्लाय देईल. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही हा व्हिडिओ परत एक वेळा बघा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामधील अनेक शेत असंख्य शेतकऱ्यांना, नागरिकांना शासकीय योजनांची माहिती आहे ना कोणी सांगत नाही मित्रांनो, आणि त्यांना माहितीसुद्धा नसते. जसे की विविध पेन्शन योजना असतील, शेतकऱ्यांसाठी पेन्शन योजना, खाजगी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजना, घर बांधण्यासाठी विविध योजना व अनुदान व सबसिडी, अशा महत्त्वाच्या योजना मित्रांनो कोणी सांगत नसते आणि माहीतसुद्धा नसतं. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या योजना आपण आपल्या चॅनलवरती सांगतो, तर लोकांना, महाराष्ट्रातल्या लाखो लोकांना फायदा होतो. माझे व्हिडिओ बघून मित्रांनो असंख्य लोक शासनाकडून अनुदान मिळवतात आणि मला कमेंट्स करतात. तुम्ही बघू शकता या ठिकाणी माझा सर्वात व्हायरल व्हिडिओ बघून घ्या तुम्ही एक वेळा. सर्वात महाराष्ट्रात सर्वात जास्त व्हायरल झालेला व्हिडिओ आहे माझा, एक्क्याऐंशी के व्ह्यूज आहेत या व्हिडिओला. तर तुम्ही सुद्धा तो व्हिडिओ एक वेळा बघा, खूप छान व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर मित्रांनो एक वेळा आपलं जे चॅनल आहे ती ओपन करा, त्याच्यामध्ये प्लेलिस्ट आहे, प्लेलिस्टमध्ये सुद्धा जाऊन तुम्ही बघू शकता, एक फोल्डर आहे शेतकऱ्यांसाठी विविध योजना, त्यानंतर शॉर्ट्स आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये मध्ये मी खूप छान प्रकारे माहिती सांगितलेली आहे छोट्या छोट्या शॉर्टमध्ये. नंतर मित्रांनो व्हिडिओजमध्ये जाऊन व्हिडिओजसुद्धा आहेत. तुम्ही थंबनेल जरी बघितले ना तर थंबनेलवरून तुम्हाला सर्व कळून जाईल कुठली योजना आहे, कशाची योजना आहे. परंतु माहिती मी प्रॉपर दिलेली आहे. जरी माझा व्हिडिओ समजला नाही, आवाज समजला नाही, भाषा समजली नाही, तरी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करू शकता. व्हिडिओचं ओपन करा, त्यातली माहिती वाचून काढा डिस्क्रिप्शन बॉक्समधली. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एवढी व्यवस्थित माहिती दिलेली आहे ना मित्रांनो, त्याच्यामध्ये व्यवस्थित डॉक्युमेंट, फॉर्म कुठं भरायचा, वेबसाईट, जी आर कुठून निघाला, काय सर्व माहिती मी दिलेली असते व्यवस्थित, ते वाचा. आणि तुमचे काही मित्र असतील, शेतकरी मित्र असतील, तुम्ही त्यांनासुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला लावा. आणि हा जो व्हिडिओ आहे किंवा आपल्या चॅनलवर ते तीन डॉट तीन डॉटवर क्लिक करून आपलं चॅनल शेअर करा त्यांना, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती मिळेल. ओके, तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघत आहात मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या तालुक्याचं नाव सांगा, तुमच्या गावाचं नाव सांगा, जिल्ह्याचं नाव सांगा, जेणेकरून मला समजलं पाहिजे की आपला जो व्हिडिओ आहे हा महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं व्हायरल झालेला आहे. आपले असंख्य व्हिडिओ आहेत मित्रांनो, ते महाराष्ट्रभर व्हायरल होत राहतात. आणि हे जे व्हिडिओ असतात आपले, हे व्हिडिओ एक सहकार्य, एक मदत म्हणून, एक सहकार्य म्हणून या ठिकाणी आपण करत असतो. चला, मी तुमचा फार वेळ घेणार नाही. मी या व्हिडिओला विराम देऊन हा व्हिडिओ या, या ठिकाणी थांबवतो. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान मित्रांनो.